नमस्ते नमस्ते नमस्ते. राम राम मंडळी, राम राम. श्री हनुमान सेवा मंडळ काळा किल्ला धारावी आजवर वेगवेगळे विषय घेऊन हे समाज प्रबोधनाचं काम करत आले. यंदा आमचंच जुनं दुखणं सांगणारा विषय आम्ही निवडलाय, डी आर पी धारावी पुनर्वसन प्रकल्प. आशिया खंडातल्या सर्वात मोठ्या झोपडपट्टीत आमच्या धारावीत गणेश भक्तांचं मनापासनं स्वागत. आशिया खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी, हो सर्वात मोठी. अहो हीच आमची ओळख. दादर, माहीम, माटुंगा, सायन, कुर्ला, बीकेसी अशा छान छान वस्त्यांच्या मधोमध असलेली आमची धारावी. अठराव्या शतकात खारफुटीनं वेढलेलं माहीमच्या खाडीला लागून असलेलं एक छोटंसं बेट. इंग्रजांनी या मुंबई बेटावर बांधलेल्या सात किल्ल्यातला एक किल्ला काळा किल्ला इतिहासाची आठवण अंगावर मिरवत आजही इथं उभा आहे. ब्रिटिश काळात सैन्याला लागणारे बूट, बेल्ट, बॅगा, घोड्यांच्या खोगिरी पुरवण्यासाठी इथं चामड्याचा उद्योग वसवला गेला. मग गुजरातमधनं मातीची भांडी बनवणारा कुंभार समाज आला. उत्तर प्रदेशमधून गारमेंटचे कारागीर आले. बगदादमधनं ज्वेलरी कारागीर आले. भंगार प्लास्टिक कारखान्यासाठी देशभरातून मजूर आले. आज मितीला बरं का जवळपास चार पाच लाख लोक दाटीवाटीन राहतात इथं, या गल्ली बोळातून, अंधाऱ्या घरातून. तुम्हाला चकचकीत इंडिया बघायची असेल ना तर ते माहीम, ते बांद्रा, ते सायन, ते बीकेसी, माटुंगा असा फेरफटका मारून या. त्याच्या बरोबर मध्यभागी असलेली आमची धारावी. हे कचऱ्यांचे ढीग, सार्वजनिक शौचालय आणि अरुंद गल्ल्यांमधून जाणाऱ्या ह्या चिखलवाटा. एकोणीसशे शहात्तर मध्ये आम्हाला फोटोपास मिळाले. म्हणजे आमच्या वस्तीला सरकारनं दिलेली ती पहिली ओळख म्हणा ना. पुढं ते झोपडपट्टी पुनर्वसन धोरण आलं आणि दहा वर्षांनी शहाऐंशी साली आशेची एक पणती पेटली. एकशे वीस स्क्वेअर फीटाची पक्की घरं देऊ असं सांगत पीएम आवास योजना आली.
तशीच सहा वर्ष निघून गेली. मग एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बरं का एक स्कीम आली, एकशे ऐंशी स्क्वेअर फुटांचं घर. परत पाच वर्ष गेली आणि एकोणीसशे सत्त्याण्णव ला आला शिवशाही प्रकल्प. धारावीकरांना दोनशे पंचवीस स्क्वेअर फीट. त्यानंतर सुद्धा अशीच काही वर्ष गेली आणि तब्बल अकरा वर्षांनी दोन हजार आठ साली पहिलं टेंडर निघालं, दोनशे सत्तर स्क्वेअर फीटाचं स्वप्न दाखवणार. पुन्हा आठ वर्ष तशीच. दोन हजार सोळा साल उजाडलं दुसरं टेंडर घेऊन. पुढं काय झालं आणि कुठं माशी शिकली आम्हाला काय कळतं त्यातलं. ती दोन्ही टेंडर फेल गेली बहुतेक. आणि मग दोन हजार अठरा सालाला धारावी पुनर्वसन प्रकल्प, आमची ही पोरं डी आर पी म्हणतात त्याला, तो आला का बाबा वीस टक्के एस आर एचे आणि ऐंशी टक्के प्रायव्हेट बिल्डरचे एकत्र येऊन विकास करायचा ठरलं. आता प्रोजेक्टसाठी इथं मोकळी जागा मिळणं कठीण. मग रेल्वेकडून पंचेचाळीस एकर जमीन ताब्यात घेतली गेली आणि त्या जागेवरच्या झोपड्या आणि तिथलं रेल्वे क्वार्टर पुनर्वसन करण्याचा निर्णय झाला म्हणे. आता म्हणेच म्हणायचं म्हणजे तुका म्हणे नामा म्हणे तसं धारावीकर म्हणे, तर निर्णय झाला. अहो कसलं काय घेऊन बसलात. आता एकविसाव्या शतकाची पंचवीस वर्ष उलटली तरी पक्क्या घराचं स्वप्न हे मृगजळ बनून पळतंय पुढंच पुढंच पुढंच, आणि पण ती लुकलुकतेच आहे आशेची. हे त्यात पण आम्ही धारावीकर लय लक्की बरं का. हा, अख्ख्या मुंबईतल्या एस आर ए स्कीम मध्ये कुठेच झाला नसेल असा सर्वे आमच्या धारावीत झालाय. भिंग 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 ड्रोन सर्वे, मशाल survey, final survey, drone survey, हे सर्वे घडत असताना धारावी आपलं जिणं तसंच रेटत होती. रोज वाढणारी अनधिकृत बांधकामं, अनधिकृत प्रार्थना स्थळ, बेडकीसारखी फुगत चाललेली लोकसंख्या, ह्या चिंचोळ्या गल्ल्या, घाणीचं साम्राज्य, अपुरी शौचालय आणि कचऱ्यांचे ढीग, पावसाळ्यात उंदरांच्या लघवीतून पसरणारे लेप्टोस्पायरोसिस का काय म्हणतात ते जीव घेणे आजार, मलेरिया हिवताप <laughs> तो तर मुक्कामालाच असतो आमच्याकडं. करोना काळात भारत नव्हे, अहो अख्खं जग घाबरलं होतं का आता धारावीत मृत्यूचं थैमान पाहायला लागणार म्हणून. तर अशी ही आमची अवस्था. धारावीतल्या लग्नाळू पोरांना मुलीचे आईबाप मुली देत नाहीत. इथली मुलं आपल्या मित्रमंडळींना घरी बोलवायला लाजतात, टाळतात. धारावीत राहून डॉक्टर झालेले सायन रुग्णालयाचे सहाय्यक प्राध्यापक doctor Shrikant Khade, comedy star Johnny Lever, Marathi film industry गाजवलेल्या सुषमा शिरोमणी, साम टीव्हीवर झळकणारा न्यूज अँकर स्नेहिल झनके आणि एका इंटरनॅशनल सौंदर्य प्रसाधनासाठी सुपर मॉडेल ठरलेली आमची Malisha Kharbani. Chartered accountant, engineer, U P S C M P S C परीक्षा देणारी, प्रायव्हेट नोकऱ्यातून मोठ्या पदावर असलेली अनेक तरुण मंडळी तुम्हाला भेटतील इथं. या लुकलुकत्या पणतीकडे पाहून आशेवर दिवस ढकलतात ते. म्हणतात ना, जिवंतपणी कोमेजून जायचं नसेल तर आशा जिवंत ठेवावी लागते.
मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है.
आपली मुंबई रुपडं पालटते, सिंगापूर सारखी नटायच्या तयारीला लागली. अहो आमच्या शेजारी बीकेसी उभं राहून आता पंचवीस वर्ष लोटली, मग आमच्याच नशिबात का ही कायमस्वरूपी ट्रॉफी? आम्ही एकशे ऐंशी स्क्वेअर फीटाला मान्यता दिली, कागदपत्र दिली. दोनशे पंचवीस स्क्वेअर फीटाला मान्यता दिली, कागदपत्र दिली. आता तीनशे स्क्वेअर फीटासाठी पण कागदपत्र जमा केली. आमचं सहकार्य दरवेळी आहे बरं का, पण दरवेळी कोणीतरी उठतो, विरोध करतो, आंदोलन करतो आणि आमचा प्रोजेक्ट बारगळतो. बरं, हे विरोध करणारे कुठे राहतात माहितीये? धारावीच्या बाहेर. एक काही धारावीत राहत नाही बरं का. इथल्या राजकारणावर नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्रीपद मिळाली आणि धारावी तिथंच तशीच.
अरे तुमची होतात राजकारण, तुमची होतात आंदोलन, धारावीकर मात्र उद्या सकाळी संडासच्या रांगेत उभा आहेच टमरेल घेऊन. थांबवा रे तुमचं राजकारण. उभ्या महाराष्ट्राचा खेळ खंडोबा करून ठेवला तुमच्या या खेळानं. धारावीकरांना तरी सोडा नाही. हा मीडिया भडक बातम्या मिळतात म्हणून हे राजकारणी, पुनर्वसनाचे विरोधक, अनधिकृत बांधकामांचे मसीहा, पाकिटबाज समाजसेवकांच्या मागे पळतोय पळतोय.
आणि आताची मोठी बातमी आहे, धारावी पुनर्विकासात सर्व झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन होणार आहे.
सामान्य माणसाचे प्रश्न दाखवावेसे वाटत नाहीत. या हाल अपेक्षा जगासमोर कुणी आणायच्या? का मिळाला टीआरपी भरला दिवस?
पात्र वगळता इतरांना धारावी बाहेर घरं मिळण्याची शक्यता आहे. झोपडपट्टी पुनर्वसनात आतापर्यंत दोन हजार अकरा नंतरच्या झोपड्या पात्र नव्हत्या.
पण आता दोन हजार पंचवीस साल पुन्हा एक आशा घेऊन आले. मुंबईच्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाच्या इतिहासातलं सर्वात मोठं सर्वेक्षणाचं काम नुकतंच पूर्ण झालंय. आमची फार मोठी अपेक्षा नाही बरं का, चांगला उजेडवारा असलेली घरं मिळावीत, मोकळा श्वास घेता यावा, मुलाबाळांच्या अभ्यासासाठी शांतता असावी, पुरेसं पाणी असावं, स्वतःचे शौचालय असावेत आणि गरिबांना रोजीरोटी देणारे इथले लघु उद्योग टिकावेत, एवढंच. हे किल्लेश्वर बाप्पा, गेली त्रेसष्ट वर्ष झाली तुझी पूजा इथं बांधली आहे. तुझ्या साक्षीनं धारावी पुनर्वसनाची व्यथा आज मांडली आहे. विरोधकांना, समर्थकांना, धारावीत राहणाऱ्यांना आणि बाहेर राहून राजकारण करणाऱ्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना आणि स्वार्थासाठी उठसूट विरोध करणाऱ्यांना सुद्धा, सर्वांना सर्वांना एका विचारानं पुढे जाण्याची बुद्धी दे. आमच्या पुढच्या पिढीला धारावीतच हक्काचं घर मिळू दे बाप्पा. हेच गाऱ्हाणं यंदा घालावंसं वाटलं तुझ्यापाशी.
हिरव्या गाण्याचं ध्यान दिलं त्यानं, वसाडाच रान झालं.
अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या जीवाला दे जाणीव खोल. दे धग धग त्या इकाराला मायेची ओल, या रख रख त्या भुईला दे रामाच मोल. दे हिंदवी पेरणी उधळून जिंदगानी, निंद्याच सार रान आबादान हसू दे.